नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत भुरकवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेली आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ बनणार झाला, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, विजू ड्रायव्हर भेटलेले आहेत आपल्याला. काय कोणती कोणती बैल आणलेत आज काय?
आज अं, मित्रांचा मित्र आहेत आमचे भरत भाऊ इस्लामपूर, त्यांचा बैल आणलेला आहे आणि गाडगेवाडीचा एक बैल आणला.
बर, नाव नाव काय तुझं? सोने. आणि हे
गाडगेवाडीचा येव सोन्या आणि येव सैतान आणि येव इस्लामपूरकरांचा चिमण्या.
बर बर, कसं काय नियोजन आज?
नव्वद हजार. आज नियोजन आहे, चांगलं नियोजन आहे, गाडी चांगली पळती.
बर,
ते आहे तिसऱ्या गटात आहे गाडी.
ड्रायव्हर काय तुम्हीच?
हो.
बर बर बर. ही गाडी पाहिली का यापूर्वी? का पहिल्यांदाच पळते? बर, चालतंय, चला. इस्लामपूरचा चिमण्या सुद्धा दाखल झाला बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कडगुणचा हौशा सुद्धा दाखल झाला बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कोणासोबत आहे पायरा वगैरे काय?
घरचाच आहे साच.
नाव काय त्याचं? बर बर, चालतंय, चला. शिरसवडीकरांची रायफल सुद्धा दाखल झाली बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. दाजी नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन?
आज आहे मुंबईवाले बैला बरं.
बर बर, पडले का जोडी का पळ पहिल्यांदाच?
नाही कधी पडले, आज पहिल्यांदा.
काय व्यवस्थित आहे ना तब्येत वगैरे? आणि ही फाटी म्हटलं तर एक प्रकारे आवडीची फाटी म्हणावं लागेल रायफलची.
ते फायनल
वारं सुटल्या, ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
मा मांडव्याचं बाळू
बर बर, बारीक ड्रायव्हर आहेत काय? बरे आहेत?
आहे की ड्रायव्हर बारीक पण आहे.
बर, चालतंय, चालतंय. गाव कोणतं तुमचं? बर बर, कोणतं बैल आणलाय आज?
सूर्या.
मित्रांनो, रामोशवाडीचा एम एच अकरा सूर्य पण दाखल झाला बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार कसं काय?
पबजी.
हा, कुठलं?
पबजी. माळशिरस.
माळशिरस. पडली का जोडी यापूर्वी?
पळालेले पहिले गोजूबावी.
बर बर, मैदान कसं वाटतंय, फाटी वगैरे काय?
चांगले आहे एकदम.
पाऊस थांबलाय आता.
पाऊस आता चालूच आहे, पाऊस आलाय.
आज ड्रायव्हर कोण असणार कसं?
तात्या ड्रायव्हर.
बर, चला. काय म्हणताय?
कशाला काय म्हणू आता, काय म्हणायसारखं राहिलंच नाही या क्षेत्रात.
काय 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 नाराज दिसतंय लय?
कशाला नाराज आहे?
नाही नाही, आहे ना व्यवस्थित.
नाही नाही, नाराज नाही, नाराज होऊन कसं झालं? लग्न झालंय म्हटल्यावर नांदवाय पाहिजेच की,
<laughs> आज कसं काय नियोजन बलमाच?
काय सोडून चालतंय? आज प्रशांत ड्रायव्हरने केले नियोजन.
बर बर, नाही सांगितलं तुम्हाला पण नाही सांगितलं पायरा?
हा, मला पण नाही सांग, नको, मी विचारलंच नाही त्याला.
बर बर, तावत दिसतंय आज बलमाले.
आमचाच ताव काढायचा राहील.
<laughs> चला, शुभेच्छा तुम्हाला. चंद्रपूरचं हे नाव काय? निशान पण आलाय बघा. चंद्रपूर चंद्रपूरचा सोन्या सुद्धा दाखल झालाय बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या सुद्धा दाखल झालाय बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. ढवळचा सुंदर सुद्धा दाखल झालाय बघा या भुरकवडीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
रायगाव.
बरं, कोणता बैल आणलाय आज?
चतुर घेऊन आलो.
मित्रांनो, चतुर आलाय बघा रायगावचा. आज कोणासोबत आहे कसं काय?
आज
पायरा काय गुपित आहे काय? चालतंय. गाव कोणतं तुमचं?
सदाशिव.
बरं, कोणती बैल आणले आज काय?
ह्यो पांढरा इथे आहे बा.
सदाशिवगडचा रायबा आणि हा शिवा का?
शिवा.
बर, मालकांचं नाव?
आवाज आलो.
बर, आज कसं काय नियोजन काय दोघांचं?
त्या वजीर आहे. वजीर.
कर्जतचा वजीर आहे. चला, झरेकरांचा बच्चा ए के फोर्टी सेवन पण दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानात. आज कोणासोबत पळणार काय?
आज पुण्याचा बैल.
पुण्याचा बैल आहे. चला, त्यांचा बाजी सुद्धा दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय म्हणताय आज कसं काय बाबाचं नियोजन काय कोणासोबत?
आज बाब्या पाखरा संघ आहे जरा.
होय काय? हा कुठला आहे मागचा?
विठ्ठल आहे, विठ्ठल.
विठ्ठल. कुठलं?
अण्णा शेठ गाडगे पाचवं.
बर बर. पळली का जोडी बाबाची आणि पाखरेची?
नाही, प्रथमच पहिल्यांदा गाडी पळते पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळणार. ड्रायव्हर कोण, तुम्हीच काय?
हा, मीच गाडी आणणार आहे.
पाखऱ्याबद्दल काय सांगाल? एक म्हणजे बरीचशी मैदान गाजवले त्याने आदत वयामध्ये, पण आज आत्ता पण गाजवते, काय सांगाल?
नाही पाक नाही पाखराचं चांगलं पळतो ते पण वाटतं मला वाटतं दोन्ही खांदे बैल पळतो, त्यामुळे आपला पण दोन्ही खांदे बैल आहे, त्यामुळे काय मैदानाला ह्या अडचण येणार नाही आम्हाला.
बर
पाय कुठला तास आला तरी आम्ही काय आत बाहेर कुठं पण गाडी आणू शकतो.
बर. बाब्या तर काय आता फॉर्म फॉर्म मध्ये चालू आहे म्हणजे विषयच नाही.
बाब्याचा आता फॉर्मच चालू आहे, आतापर्यंत चालू आहे.
सलग कितवं मैदान म्हणजे फायनलचा गुलाल आता?
आता हे आता तिकडून बैल आल्यापासून वाटतं पाचवं सहावं मैदान लागोपाठ बोला आता बैल.
बर.
हा,
आणि एक नंबर किती झाले मला वाटते?
तीन वेळा एक नंबर झाला लागोपाठ.
तीन वेळा एक नंबर झाले.
हा, कालच तेवढा आमच्या तिकडं दोन नंबर झाला तेवढाच, नाही तर मग एक एक नंबरच आहे.
बर, चालते. चला मित्रांनो, जीवन खलाटे यांचा बॉम्ब सुद्धा दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत आहे नियोजन काय नाही माहित काय? तिचा मोड्या सुद्धा दाखल झाला बघा बोरकवडीच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय?
दत्ताभाऊ गायकवाडांचा राजा.
राजा काय? दत्ताभाऊ गायकवाड यांचा राजा. आज कसं काय नियोजन दोघांचं काय?
वेगवेगळं पहिले
पण कुणासोबत आहे काय?
नाही, ड्रायव्हरलाच माहिती.
बर, चल.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
तामखडा.
बर, कोणता बैल आणलाय आज काय?
लक्ष.
लक्ष. मित्रांनो, तामखडाचा लक्ष पण दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार काय?
ब्रॉक सोबत.
कुठलं कुठलं बैल आहे तो गाव?
ब्रॉक ब्रॉक ती पनवेलचा आहे.
बर बर, चला मित्रांनो, देगावकरांचा लक्ष आणि सरपंच सुद्धा दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, पवारवाडीचा राजा आणि सोन्या सुद्धा दाखल झाला बघा. राजा लय आज तावत आहे.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
हनुमाननगर नुनी.
बर बर. कोणता बैल आणलाय आज?
स्वस्तिक.
स्वस्तिक आलाय मित्रांनो. आज कसं काय नियोजन स्वस्तिक?
आज हे नियोजन चांगलं आहे.
गुपित आहे का बाहेर?
हो.
बाहेर बाहेर करा दादा. काय म्हणताय आज कुणाला घेऊन आलाय कसं काय?
काय लक्ष चाळीस चाळीस राहील.
मित्रांनो, लक्ष चाळीस चाळीस आलाय आणि पलीकडचा रायबाग घरचाच आहे का रायबाग?
हो.
बर,
काका
आज कसं काय नियोजन लक्षाचं?
लक्षाचं नियोजन काय?
कुणासोबत आहे आज दाजी?
नियोजन आज
बापूंचा बैल कुठला? पक्ष का? आणि पलीकडचा रायबाचं
ती पुण्याचा बैल घातला.
पुण्याचं आहे का? कसं वाटतंय मैदान वगैरे बघितले, फाटी वगैरे चांगली आहे?
सात बाराचा एक नंबर आहे, नऊ बाराचा एक नंबर.
बर, म्हणजे एक प्रकारे गुलाल आहेच दावणीला तुमचे शंभर टक्के.
बिनजोड बी केलेले आहेत.
बर बर, चालतंय दादा. मित्रांनो, कोंडवेकरांचा मिल्का सुद्धा दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, झरेकरांचा पाखऱ्या सुद्धा दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन आज?
नियोजन आज सचिन शेटने केलं.
बर बर, फ्रेश दिसतोय आज एकदम सिकंदर. मला वाटतंय एक आठवड्याचा गॅप दिला असेल तुम्ही साधारणतः.
आठवड्याचा नाही आता ह्याला पळ गाव आपण गेलेलो काय
बावनवाडीला पडला का? बर बर, काय मारतय काय गोंजारते? चालतंय, चला. मित्रांनो, वाघेरीचा चिमण्या आणि कॅप्टन सुद्धा दाखल झालाय बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, क्षेत्र माऊलीचा डस्टर सुद्धा दाखल झालाय बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा दाखल झालाय बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. तर दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार, आमचं गाव महिमानगाव.
बरं बरं, कोणता बैल आणलाय आज काय?
लक्ष आणलाय
मित्रांनो, लक्ष आलाय बघा महिमानगडचं. आज कसं काय नियोजन कोणासोबत आहे?
कोणा सगळं नियोजन आहे, बोला पुढे.
जिगर.
जिगर आहे का? कुठलं गाव ते?
घरची
दोन्ही बी घरची जोडी.
घरची गाडी आहे बघा, जिगर आहे पण त्यांचं महिमानगडचं ना. चालतंय, चालतंय.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
दारपुडी.
बरं बरं, कोणता बैल आणलाय आज काय?
रणवीर. रणवीर आणि लक्ष.
मित्रांनो, दारपोडीचा रणवीर आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
लक्ष.
लक्ष का? घरचा साज आहे का दोन्ही?
हो, घरची गाडी.
आज एकत्र पळणार आहे?
नाही, वेगवेगळी पळणार.
पैरा कसं काय?
एक खोंडशिरचा सरदार रणवीर सोबत पळणार आहे आणि लक्ष्यासोबत निरळकरांचा सरदार पळणार आहे.
बर, आणि कुठला सरदार?
निरळकरांचा सरदार.
बर बर बर, पडले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच?
नाही, यापूर्वी रणवीरची पडली माळशिरसमध्ये.
बर बर, कसं वाटतंय मैदान वगैरे?
मैदान एक नंबर होणार.
चालतंय, चल, शुभेच्छा तुम्हाला. वरवाडीचा चिक्क्या सुद्धा दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पडणार आहे काय? नाव काय ते?
नाव नाही देत.
बर दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. चिंचनेर वंदन.
बर बर, कोणता बैल आणलाय आज काय?
राऊंड रान.
मित्रांनो, राऊंडर दाखल झाला बघा बोरकवडीच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन कोणासोबत काय?
आवरवाडी.
नाव भारी ठेवलंय राव, म्हणजे आपल्या शेतीमध्ये राऊंडर नाव ऐकायला मिळतं आपल्याला, ऑलराऊंडर.
आमच्या मित्राचा होता एक बैल जुन्या, म्हणजे त्याला झाले एक पंधरा सोळा वर्ष.
बर बर
दीपक शेडगे अंगापूरकरांचा राऊंडर म्हणून बैल होता.
बर
म्हटलं पहिल्यांदा जेव्हा वासरू घेऊ त्यावेळेस बैलाचं नाव तेच इच्छा होती.
बर, एक इच्छा होती. आज कसं काय नियोजन कोणासोबत पळणार काय?
आवरवाडीचा बैल आहे आपल्या बरोबर, हा पलीकडे बांधलेला आहे, त्यांच्याबरोबर आपला पायरा आहे.
बर बर, चालतंय, चला. छत्रपती संभाजीनगरचा सुंदर सुद्धा दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. रुचकरांचा रायफल सुद्धा दाखल झाला बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये.
नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. कुमठे.
बरं बरं. कोणतं बैल आणलंय आज काय?
ह्यो शिवा आहे मुंबईवाल्यांचा आणि ह्यो
मित्रांनो, शिव आलाय बघा अं, कुमटेचा. आणि ह्याचं नाव काय?
पोपटबा जगदाय साहेबा कुमठे.
बरं बरं. नाव काय ह्याचं?
साहेबा.
साहेबराव.
हा.
आज कसं काय नियोजन दोघांचं काय?
नियोजन ह्यो दिला इथला तडाव्याच्या पहिलवानाच्या बैलाला आणि ह्यो पड्याला एक दिला दहा जायचा त्याच दिला.
बर. चालते चाल. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर यांचा सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या बुरकवडीच्या मैदानामध्ये. लांबून आलाय आज?
हो.
किती वाजता निघालेलं, कसं काय?
सकाळी निघाला तो सहा वाजता.
सकाळी निघालेलं. किती किलोमीटर पडते?
चारशे.
चारशे किलोमीटर. आज कसं काय सुंदरचं नियोजन काय, कुठला बैल आहे काय?
इथलंच आहे पुसेगावाच.
इथलंच बैल आहे काय?
हो.
चालतंय. कसं वाटतं वातावरण या भागातलं?
छान आहे.
व्यवस्थित आहे ना? तुमच्या इकडे काय आहे स्पर्धा, म्हणजे आपल्या बिनजोड वगैरे असते काय?
हो.
कुठं कुठं राहिला बैल आपलं?
बरेच जागी राहिले.
चालते चाल. मित्रांनो, अं, बाळाशेठ बुतकरांची टिटवी पण दाखल झाल्या बघा या बुरकवडीच्या मैदानामध्ये.